नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी जे काही I B P एसच्या संदर्भामध्ये normlization असू द्या किंवा गुणपत्रिका मिळण्याबाबत असू द्या किंवा जे तुमचे रॉ मार्क्स आहेत ते मार्क्स कळण्यासाठी असू द्या, जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत त्यावरती विद्यार्थ्यांच्या संमिश्र अशा प्रक्रिया आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये काही विद्यार्थी पॉझिटिव्ह आहेत तर काही विद्यार्थी निगेटिव्ह आहेत. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आता जर तुम्ही बघितलं तर या I B P एसच्या ज्या काही कारभाराविषयी आपण बोलणार आहे, ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या गोष्टी सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी तुम्ही हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. कारण मित्रांनो, ही जी काही गोष्ट आहे, जे काही आता कॅम्पेन सुरू आहे, जी चळवळ सुरू आहे, त्या चळवळीच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या चळवळीमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचा सहभाग असणं या ठिकाणी आवश्यक आहे. आता बघा, I B P एसने एक्झाम घेतली, I B P एसने या ठिकाणी एक्झाम घेतली, त्याच्यानंतर अनेक शिफ्टमध्ये परीक्षा झाल्या आणि अनेक शिफ्टमध्ये परीक्षा झाल्यानंतर आता विषय उरतो तो म्हणजे normlization चा असेल किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटीबद्दल असेल. आता त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत त्या पण आपण सांगितलेलं आहे. काही विद्यार्थ्यांचं मत असं आहे की नंतरच्या विद्यार्थ्यांना पेपर कळाला होता, त्यामुळे त्यांच्यासाठी हार्ड काठिण्य पातळी होती. परंतु काही विद्यार्थ्यांचं मत असं आहे की काठिण्य पातळी हार्ड होती परंतु आमचे पीसी वगैरे बंद पडलेले होते. तर हा सगळा खेळ आहे. आता हे जाऊ द्या, परंतु जे काही I B P S आपल्याला गुणपत्रिका देत नाही, आपले रॉ मार्क्स कळत नाही आणि normlization नेमकं कोणत्या प्रक्रियेनं करतं, त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे परंतु खरंच त्या फॉर्म्युल्यानुसार हे normlization होतं का, तर असे असंख्य प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न मित्रांनो माझ्यासारख्या युट्यूबर्सलाच नाही तर अनेक एज्युकेटर ज्यांचे मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही जर का युट्यूबवरती unfair I B P S किंवा या ठिकाणी I B P S reform असं जर या ठिकाणी सर्च केलं तर तुम्हाला I B P एसच्या संदर्भामध्ये जे काही कॅम्पेन सध्या सुरू आहे, जी चळवळ विद्यार्थ्यांनी किंवा क्लास चालकांनी घेतलेली आहे, ही तुम्हाला समजून येईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमची जी उत्तरपत्रिका आहे ती उत्तरपत्रिका तुम्हाला मिळालीच पाहिजे. तुम्ही जे काही सोडवलेलं आहे ते बरोबर आहे किंवा नाही हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि ते सुद्धा लवकरात लवकर समजलं पाहिजे. कारण सहा सहा महिन्याने तुमचे जर निकाल जाहीर होत असतील तर तुम्हाला मग समजत नाही की आपण कुठलं उत्तर दिलं होतं, काय आलं होतं. आता काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी तर अशा आलेल्या आहेत की सर, मराठीचे मी पंचवीस पैकी पंचवीस सोडवलेले आहेत आणि त्यापैकी तेवीस प्रश्न असे होते की झोपेतून कुणीही उठले तरी त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी तो विद्यार्थी सोडवू शकेल, अशा पद्धतीचे मराठीचे प्रश्न होते.
परंतु म्हणजे टी सी एसच्या संदर्भातले मी सांगतो आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून, जे विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत की सर आम्ही पंचवीस पैकी तेवीस प्रश्न सोडवलेले आहेत, परंतु ते प्रश्न आम्ही झोपेतून उठवले तरी सुद्धा चुकणार नाहीत किंवा अगदी सहज तिसरी चौथीचा मुलगा सुद्धा तो प्रश्न सोडवेल अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, ते आम्ही जागेवरती व्यवस्थित सोडवलेले आहेत. परंतु ज्या वेळेला उत्तरपत्रिका येते त्यावेळेला मात्र आमचे मराठीचे बरेचसे प्रश्न या ठिकाणी त्यामध्ये चूक दाखवत असतात आणि आम्ही ते बरोबर लिहिलेले असून सुद्धा या ठिकाणी आम्हाला ते चुकीचे दाखवत असतात. मग टी सी एस आपल्याला गुणपत्रिका दाखवून सुद्धा आपला असा प्रॉब्लेम आहे आणि इथं तर तुम्हाला गुणपत्रिकाच मिळत नाही, एवढं लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी म्हणतात की I B P S exam अतिशय पारदर्शीपणे कंडक्ट करते, तर मित्रांनो असं बिलकुल नाही आहे. जर असं असतं तर तुम्ही ह्या दोन गोष्टी सर्च करून बघा, युट्यूबवरती जावा आणि त्या ठिकाणी unfair I B P S किंवा I B P S reform किंवा I B P S unfair I B P S campaign वगैरे जर सर्च केलं तर तुम्हाला मोठे मोठे जे क्लास चालक आहेत जे हिंदीमध्ये बँकिंगचे क्लास वगैरे घेतात तर तिथं तुम्हाला दिसून येईल की फार मोठ्या प्रमाणामध्ये ही चळवळ सुरू झालेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता फ्युचर प्रो एज्युकेशनचे जसे की तांबे सर आहेत कोल्हापूरचे, त्यांनी सुद्धा हे कॅम्पेन आता सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांना, क्लास चालकांना आवाहन केलेलं आहे आणि मी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना, सर्व क्लास चालकांना, सर्व युट्यूबर्सना आवाहन करतो की अशा पद्धतीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या I B P S न या ठिकाणी मान्य कराव्या, यासाठी प्रत्येकानं या चळवळीमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. आता बरेच मुलं म्हणतात की शक्य नाही, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे झालेलं आहे, सगळी मान्यता वगैरे मिळालेली आहे. मित्रांनो असं बिलकुल नाही. आपण जर का त्यांच्याकडे मागणी केली, आपलं दबाव तंत्र जर राबवलं तर ह्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. अजूनही आपला टी I टीचा जो काही निकाल आहे तो निकाल या ठिकाणी लागायचा बाकी आहे आणि त्याच्या अगोदर जर आपण ही प्रोसेस उचलून धरली, या चळवळीमध्ये जर का आपण सहभागी झालो तर येणाऱ्या जी काही मार्कशीट आहे किंवा जी गुणवत्ता गुणपत्रिका आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपली गुणवत्ता मिळून जाईल. म्हणजे जे खरं खोटं आहे, कोणत्या शिफ्टला किती मार्क वाढले, कोणत्या शिफ्टला ॲव्हरेज मार्क वाढलेले आहेत, तर ते प्रत्येकाला तसे वाढलेले आहेत का, का फार मोठी तफावत आहे. कारण मित्रांनो बऱ्याचशा आपण बघितलेलं आहे की normlization बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मार्कांचा या ठिकाणी गोंधळ झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना अतिशय कमी मार्क्स तर काहींना भरमसाठ मार्कांची या ठिकाणी वाढ झालेली आहे. आणि मग असं होऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला गुणपत्रिका मिळाली पाहिजे. आपण जे प्रश्न सोडवलेले आहेत ते आपली खातरजमा करून घेता आले पाहिजे आपल्याला. त्यानंतर आपले रॉ मार्क कळाले पाहिजे. जर रॉ मार्क कळाले तरच आपल्याला normlization आणि रॉ मार्क यांचा ताळमेळ घालता येईल आणि आपल्याला कळेल की रॉ मार्कांचा आणि normlization नंतरचा प्रत्येक शिफ्टनुसार कुणाला किती फरक झालेला आहे, कुणाला किती मार्क्स वाढलेले आहेत, याच्यावरून आपल्याला अंदाज बांधता येईल. आणि ही जी प्रक्रिया आहे त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्या फॉर्म्युलाने मार्क म्हणजे normlization होतं किंवा नाही होतं ही सुद्धा एक अनभिज्ञ प्रक्रिया आहे. ही कुणालाच अजूनपर्यंत कळलेली नाही. त्यामुळे या प्रक्रियेसंदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी I B P एसच्या विरोधामध्ये कॅम्पेन राबवलेला आहे.
निकाल पारदर्शी आणि सर्वांना कळला पाहिजे, सर्वांना निकाल कळाला पाहिजे. म्हणजे जर का मार्क्स वाढले असतील तर ते कशा पद्धतीने वाढले, किती शिफ्ट झाल्या, किती शिफ्टला कोणत्या शिफ्टला कसे ॲव्हरेज, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या नाही तर शेवटी जे ज्याला आपण म्हणतो की बाह्य मार्गाने लागलेले आहेत तेच मग नोकरी नोकरीला लागणार आणि मग जे हुशार विद्यार्थी आहेत, कष्टकरू आहेत, होतकरू आहेत, ज्यांनी रात्रंदिवस अभ्यास केलेला आहे ते विद्यार्थी मात्र यामध्ये मागे राहणार. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की कुठलीही निगेटिव्ह ही गोष्ट मित्रांनो, आता आपण गुणपत्रिका मिळाली पाहिजे किंवा रॉ मार्क आपल्याला कळाले पाहिजे, normlization प्रक्रिया समजली पाहिजे, ह्या गोष्टी तर पॉझिटिव्ह आहेत, याच्यामुळे कुणालाच तोटा होणार नाही आणि या गोष्टी चांगल्याच आहेत. जर का तुम्हाला भरती प्रक्रिया पारदर्शी होणं व्हावी असं वाटत असेल आणि ही जर गोष्ट चांगलीच असेल तर चांगल्या गोष्टीची मागणी करायला आपल्याला काहीही हरकत नाही. आपण एक विद्यार्थी म्हणून किंवा एक क्लास चालक म्हणून आपला या चांगल्या गोष्टीसाठी पाठिंबा असणं आवश्यक आहे. म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी किंवा सर्व क्लास चालकांनी, सर्व युट्यूबर्सनी या ठिकाणी ही मागणी उचलून धरली पाहिजे. देश पातळीवरती हे कॅम्पेन मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो राबवण्यात येत आहे. आपल्या सुद्धा राज्यामध्ये हे कॅम्पेन मोठ्या प्रमाणामध्ये राबवलं गेलं पाहिजे. काही विद्यार्थी असा विचार करतात की झालं आता तीन चार महिनेच फक्त राहिलेले आहेत आणि मग भरती आता एम पी एस सी कडे जाणार आहे. परंतु मित्रांनो या तीन चार महिन्यामध्ये अजून बऱ्याचशा भरती होणार आहे आणि मग त्या भरती प्रक्रियेमध्ये असा सगळा गोंधळ तुम्हाला जर व्हावा असं वाटत नसेल, तुम्ही जर खरंच अभ्यास केला असेल, चांगल्या पद्धतीने कष्ट केले असतील आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या हक्काचे मार्क्स मला कळाले पाहिजेत, माझी गुणवत्ता मला समजली पाहिजे, तर मात्र या कॅम्पेनमध्ये तुम्ही सहभागी व्हा. सर्व विद्यार्थ्यांना सहभागी करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमची जी काही मतं आहेत ती खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.